आष्टा शहरातील बेरोजगारांचा विषयावर विनंती करतो.
ज्यांच्याकडे अनुषंगानं पाटील आपली विनंती करतो, त्यांना सहकार्य करा.
राज्याचे आदरणीय अजित होत आहे नावं घेत तरुण महिलांचे झाले पाहिजे. योजना या राज्यामध्ये करणं महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मिती तारखेला या राज्यामध्ये नागरिक वाट पाहत आहे आणि राष्ट्रवादी पुन्हा बहुसंख्येनं या ठिकाणी आतुरतेने वाट पाहत विकास तेवढा निधी हजारो या इस्लामपूर विधानसभा मतदारपालिका असू देत, आपल्या शासनानं धोरण पंचायत कुठली असू देत, कुठल्या पंचायतीमध्ये विकास झाला पाहिजे ठिकाणी करता या बंडखोर या ठिकाणी परिवर्तन करण्या आमची भारतीय उमेदवार दादा पाटीलावरती टक्क्याने विजय करा एवढं मी.
धन्यवाद.
महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आपण आज सर्व शेतकरी बांधव, तरुण मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आदरणीय उपस्थित असणारे सर्वच या ठिकाणी अर्जुन माहीत असणं गरजेचं आहे. तिच्या माध्यमातून आपण आपल्या या ठिकाणी सरकार ठरवत असतो. महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम या ठिकाणी महाराष्ट्र योजना अतिशय महाराष्ट्रामध्ये, पण या ठिकाणी केला तर लक्षात ठेवा, त्या ठिकाणी आज महिलांच्या मध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे, कारण त्यांच्यासाठी एक लाडकी बहीण योजना अशी एक चांगली योजना त्या ठिकाणी फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी आणि अजितदादांनी आणली, ज्या योजनेच्या माध्यमातून महिलेच्या अकाउंटवरती महिन्याला प्रश्न असा पडतो, तू गेली कित्येक वर्ष लक्ष.